नमस्कार. तर आज म्हण घेऊया, थोरा घरचे श्वान त्यास देती सर्व मान. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या मोठ्या किंवा श्रीमंत माणसाच्या घरी एखादा सामान्य माणूस राहत असला तर त्याची योग्यता नसताना सुद्धा त्या श्रीमंत माणसामुळे त्या सामान्य माणसाला मान मिळतो. आता आपल्या घरी एखादं लग्न कार्य आहे आणि कोणी श्रीमंत व्यक्ती जेवायला आली तर आपण आधी विचारतो, अहो तुमचा ड्रायव्हर जेवला का? आणि मग सगळेजण 2-3 जण त्या ड्रायव्हरलाच आणायला बाहेर पळतात, तो कुठे आहे, तो कुठे आहे. किंवा आता ते नट नट्या सिनेमामध्ये काम करतात ना, तर तो शूटिंगच्या वेळी इतका लवाजमा बरोबर घेऊन येतात ना, मग त्यांचे ड्रायव्हर असतात, स्वयंपाकी असतात, मसाजर असतात, मेकअप मन असतात, काही काही छोटे मोठे त्यांचे नातेवाईकसुद्धा येतात. काही वेळेला त्यांच्याबरोबर त्यांची पाळलेले प्राणी जसे की कुत्री, मांजरी ती पण येतात. आणि मग जे प्रोड्युसर असतात ना, त्यांना त्या कुत्र्या मांजरांना मान द्यावा लागतो, कारण थोरा घरचे श्वान त्यास देती सर्व मान. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.